राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या घरी पर्यावरणपूरक गणेशाची स्थापना झाली आणि गणेशाची संपूर्ण जिल्हा परिषद शाळेचा देखावा या गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांच्या घरी सादर करण्यात आलेला आहे. राष्ट्र प्रथम अशी थीम असलेल्या या देखावामध्ये बळीराजा आणि देशाचं संरक्षण करणारा जवान यांच्याबरोबरच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी गणरायाला प्रार्थना करण्यात आली, असं सुद्धा दादा भुसे यांनी स्पष्ट केलं.
गणपती बाप्पाचं आगमन अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये झालेलं आहे. आपण सर्वांनी अतिशय उत्स्फूर्तपणे गणपती बाप्पांचं स्वागत केलेलं आहे. आता जिथपर्यंत आपल्या विभागाचा विषय आहे तर येणाऱ्या काळामध्ये या राज्यातील गरीबातल्या गरीब कुटुंबाच्या पालकांच्या पाल्यांना अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे. तो विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये त्याच्या पायावर सक्षमपणे उभा राहू शकला पाहिजे.